जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रात्री चक्क 12 वाजता भेट घेतली. जुन्नर तालुक्यातील विविध प्रलंबित प्रश्न त्यांच्यासमोर मांडले. जुन्नर तालुक्याच्या गोरगरीब जनतेला न्याय मिळावा, विकासाचे प्रश्न मार्गी लागावेत, यासाठी माजी आमदार शरद सोनवणे सत्तेवर नसले तरी त्यांची धडपड सुरूच असते. शरद सोनवणे आमदार असताना बोरी या ठिकाणच्या पुलाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही दारापुढे काही तास ते बसून राहिले होते. तसाच काहीसा प्रत्यय आज पाहायला मिळाला. जुन्नर तालुक्यातील प्रश्न मार्गी लावावेत म्हणून माजी आमदार शरद सोनवणे हे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रात्री 12 वाजता भेटले आणि 2 वाजता बाहेर पडले. जुन्नर तालुक्यातील समस्या मार्गी लागाव्यात ही धडपड सोनवणे यांची कायमच असते. सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न निश्चित कौतुकास्पद असतो आणि आहे. गोरगरीब जनतेचे प्रश्न मार्गी लावत असताना ह्या जनतेचा दुवा त्यांना नक्कीच मिळत राहील. Bureau report, Vighnahar Times, Mumbai.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.